श्रोते हो, फरक होता. ऐसी प्रेमाची ही जाती करी स्वार्थाविण प्रीती. भगवंत का प्रेम करतो निस्वार्थी आणि निष्काम भक्तावरती? याचं कारण आहे, भक्ताकडे योजक म्हणून नाही जावं, याचक म्हणून जावं. दुर्योधन योजना घेऊन गेला होता आणि अर्जुन याचना घेऊन गेला होता. म्हणून भगवंतांनी सांगून टाकलं, ठीक आहे, तुला सैन्य हवंय ना, घे, दिलं तुला सैन्य. इतका आनंद झाला, आनंदाच्या भरात कसं फसवलं या खोट्या भ्रमामध्ये दुर्योधन निघून गेला. आणि आता तरी सुद्धा भगवंत गमतीने अर्जुनाला पुन्हा पुन्हा विचारत होते, अर्जुना देऊ ना रे सैन्य, देऊ ना रे सैन्य. अर्जुन म्हणाला, झालंय आता माझ्या मनासारखं, घटना दुरुस्ती घटना दुरुस्ती नका ना करू देवा, झालंय एकदा दिलं ना त्याला सैन्य, देऊन टाका. दुर्योधन निघून गेला आणि आता अर्जुन आणि भगवान गोपालकृष्ण भगवंतांच्या त्या शयनागारामध्ये आहेत. आणि अर्जुन भगवंतांकडे एकटक पाहतोय, डोळ्यातनं घळघळ नेत्राश्रू वाहतायत. भगवंतांनी अर्जुनाला विचारावं, अर्जुना तुला संधी दिली होती मी, आधी तू मागावं असं मी तुला सांगितलं होतं, तू का नाही मागितलं सैन्य? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देशील? मला घेऊन काय करणार, मी हातात शस्त्र धरणार नाही, मी युद्धच करणार नाही, हे सांगून सुद्धा तू का नाही सैन्य मागितलंस आधी? अर्जुन सांगतो, देवा मला तुझ्याशिवाय काहीच नको. कोण आहे आम्हास साह्यकारी, कोण आहे आम्हास साह्यकारी, तुझा आहे हो, तुझा आहे हो हो, तुझा आहे भरवसा आम्हा भारी, तुझा आहे भरवसा आम्हा भारी. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे रे तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे? तू आम्हाला तारणारा, तूच आम्हाला मारणारा, तू करता करविता भगवंता, तूच हवा, तूच हवा. भगवंत म्हणाले, ठीक आहे, आता जायचंय, तुझं ते युद्ध किती दिवस चालेल याची मला काही कल्पना नाही, किती दिवस मला तुमच्याकडे राहावं लागेल याची काही कल्पना नाही. दुर्योधना, अर्जुना चला निघूया म्हणाले, पण जाताना आमच्या मंडळींपैकी सोबत जर मी कुणाला घेतलं तर तुझी काही हरकत नाही का रे? हरकत नसेल ना?
अर्जुन म्हणाला, देवा घ्या, पण एकीलाच कुणाला तरी घ्या, कारण तुमच्या मंडळी म्हणजे 16,108. आपण जसं थोडंसं स्मितहास्य या गोष्टीला करता की नाही, पटकन 16,108. काय गंमत आहे बघा ना. मला कधी कधी असं विचारावंसं वाटतं, भगवंतांच्या पत्नी किती? पटकन श्रोत्यांमधून उत्तर येतो 16,108. काल कीर्तनाला अभंग कुठला घेतला होता याचं उत्तर मिळायला वेळ लागतो. आम्ही हे बरोबर लक्षात ठेवतो ना. अर्जुन म्हणाला, देवा 16,108 एवढी संख्या आहे, एकीलाच कुणाला तरी घ्या, नाहीतर सैन्यासाठी जेवढं आणलंय ना ते सगळं मंडळींवर खपायचं म्हणाले, त्यामुळे एकीला कुणाला तरी घ्या. भगवंत म्हणाले, तू सांग कुणाला घेऊ, कोण येऊ दे माझ्यासोबत. अर्जुन तयार होता. अर्जुन म्हणाला, देवा सत्यभामा देवींना घ्या, कारण त्यांचा युद्धातला पायगुण चांगला आहे. नरकासूर वधाच्या वेळी सत्यभामा देवी त्या रात्रीच्या घनघोर अंधारामध्ये जे युद्ध झालं भौमासुरासोबत, नरकासुरासोबत, त्या युद्धामध्ये सत्यभामा देवी होत्या. सत्य म्हणजे जिथं सत्य आहे तिथे विजय आहे, भा म्हणजे बुद्धी प्रतिभा, जिथं बुद्धी आहे तिथं विजय आहे, आणि मा म्हणजे लक्ष्मी, जिथं लक्ष्मी आहे तिथं विजय आहे. सत्यभामा देवींचा पायगुण चांगला आहे, त्यांना घ्या. आणि सत्यभामा देवी निघाल्या बरं का, तयारीने निघाल्या. भगवंत आणि सत्यभामा देवी रथामध्ये बसल्या, अर्जुन रथाचं सारथ्य करत निघालेत. आता रथ जसा पुढे जायला लागला ना, तसं सत्यभामा देवींना भगवंत सांगतायत, सत्यभामे आता बघ माझी माणसं माझं कसं स्वागत करतील. देवाला आपलं म्हणणाऱ्यांबद्दल देवाला फार खात्री असते श्रोते हो, फार खात्री असते. हा माझा आहे, भगवंतांनी आपलं म्हणावं. माझी माणसं माझं स्वागत कसं करतील बघ. भीम दादा, युधिष्ठिर दादा, नकुल, सहदेव, एवढंच नाही माझी बहीण द्रौपदी अशी माझ्या स्वागतासाठी सिद्ध असेल, सज्ज असेल, बघशील आता, बघशील आता. सगळं अंतर पुढे निघालंय. आणि सत्यभामा देवी आपल्या हो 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 हो, आता हे बहिणीचं कौतुक करतायत. आणि ते नातं मला तर असं वाटतं बहुतेक तेव्हापासूनच काहीतरी बिघडलं की काय भाऊजाईचं. सत्यभामा देवींना हो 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 चालेल म्हणाले, ठीक आहे बघूया आता बघूया. आणि जसं भगवान गोपालकृष्ण आले, श्रीहरी आले, श्रीहरी आले, भगवंत आले, भगवंत आले, सगळ्यांना आनंद झाला, सगळेजण जमा झाले स्वागतासाठी. युधिष्ठिर दादा, भीमसेन, नकुल, सहदेव, सगळी मंडळी जमली आहेत. आणि भगवंतांची नजर शोधतीये द्रौपदीला. माझी द्रौपदी कुठं आहे, माझी द्रौपदी, माझी बहीण कुठं आहे, माझी द्रौपदी.
आता सत्यभामादेवी बोलल्या, म्हणाल्या इतका वेळ माझी बहीण माझी बहीण माझी बहीण जीव ओवाळून टाकायचं चाललं होतं ना, चला म्हणाले इथं कुणी नाही तुमचं स्वागत करणार. सारखं आपलं माझं माझी बहीण माझी बहीण जीव ओवाळून टाकलाय. बहीण म्हणे दादा दादा, ओवाळणी व्यवस्थित पोहोचते की नाही तोपर्यंतच, कुठपर्यंत काही नाही इथं तुमचं कोणी स्वागत करायला, चला म्हणाले माघारी. भगवंत म्हणतायत नाही सत्यभामे, थांब थांब, माझी द्रौपदी आली पाहिजे, तिने माझं स्वागत केलं पाहिजे, तिने माझं औक्षण केलं पाहिजे. कुठं आहे द्रौपदी? सगळ्यांना विचारलं. कासावीस झाले भगवंत. देवभक्तासाठी व्याकुळ होतो म्हणून भगवंत म्हणतात ना, माझ्याकडे माझ्या दोन गोष्टी आहेत, माझी भक्ती आणि दुसरी गोष्ट आहे माझी माया. भक्तांनी काय हवं ते मागावं, भक्तांनी विचारावं देवा नेमका फरक काय आहे रे दोघांमध्ये, भक्तीमध्ये आणि मायेमध्ये नेमका फरक काय? भगवंत म्हणतात तुम्ही जर माया मागितली ना तर माझी माया तुम्हाला नाचवेल, आणि तुम्ही जर माझी भक्ती मागितली तर तुम्ही केलेल्या भक्तीमध्ये मी नाचेन. भगवंत नाचतो भक्तीमध्ये. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, या प्रेमाचीच कमतरता भगवंतांना होती. द्रौपदीसाठी कासावीस झालेले भगवंत तिष्ठत उभेत नाही नाही, द्रौपदी समोर आली पाहिजे, द्रौपदी समोर आली पाहिजे. युधिष्ठिराला सांगितलं, दादा द्रौपदीला घेऊन या. चौकशी केली, द्रौपदी कुठे बसली होती? हो क्रोधागारात बसली होती, केशसंभार असा सोडून. पूर्वीच्या काळी असा असायचं बरं का श्रोते हो, राग आला की बसायचं एक ठिकाण, कोपगृह किंवा क्रोधागार असं त्याला म्हणायचं. राग आला की तिकडे जाऊन बसायचं. किती छान ना, म्हणजे किती मस्त असेल, आपल्याला कल्पना करून सुद्धा किती छान वाटतंय. राग आला की तिकडे त्या खोलीत जाऊन बसायचं. म्हणाले आता कुठे आहे ते? आता गरजच नाही म्हणले, सगळं घरच झालंय क्रोधागार, सगळं घर क्रोधागार झालंय, वेगळ्या जागेची गरजच नाही. द्रौपदी क्रोधागारात जाऊन बसली होती, केशसंभार असा सोडलेला, रागाने लालबुंद झाली होती. आणि सगळ्यात कनिष्ठ पांडव सहदेव, सहदेवाला सांगितलं जा रे सहदेवा, तू द्रौपदीला घेऊन ये. सहदेव गेले आणि द्रौपदीची ती अवस्था पाहिली, क्रोधागारात प्रवेश केला आणि सांगितलं द्रौपदी चल, भगवंत आलेत, उशीर झालाय, आता 7 वाजत आले, भगवंतांना भेटायला जावं लागेल, स्वागत करायला लागेल, चल लवकर चल लवकर. द्रौपदी म्हणते येणार नाही, येणार नाही, येणार नाही, येणार नाही, काय लावले? अगं द्रौपदी विसरलीस का, भगवंत आलेत, एवढा अनंत उपकार आहे त्याचा आपल्यावरती, त्याचा स्वागताला गेलं पाहिजे, चल लवकर चल. द्रौपदी म्हणते येणार नाही. काय अवस्था होती? रागाने लाल झाली क्रोधाते पावली, रागाने लाल झाली क्रोधाते पावली, रागाने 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 लाल झाली, क्रोधाते पावली. सैन्याते देवोनिया, सैन्याते देवोनिया, सैन्याते देवोनिया, सैन्याते देवुनिया काय नीती राखिली. रागाने लाल झाली, क्रोधाते पावली. रागाने लाल झाली, क्रोधाते पावली, क्रोधाते पावली, क्रोधाते पावली. प्रचंड रागावलेली द्रौपदी लालबुंद झालेली, येणार नाही म्हणाले, काय करायचं ते करा. का का म्हणून काय विचारता? माझा भाऊ माझा भाऊ म्हणून इतकं प्रेम केलं, जीव ओवाळून टाकला त्याच्यावरती. मला म्हणाला होता, मला शब्द दिला होता, द्रौपदी वेळ येऊ दे, सगळं सैन्य घेऊन तुझ्या पक्षात येऊन उभा राहतो. आणि आता सगळं सैन्य देऊन बसला दुर्योधनाला, रिकाम्या हातांनी माझ्याकडे आला, काय त्याचा उपयोग? येणार नाही, जन्मात त्याचं तोंड पाहणार नाही. द्रौपदीची प्रतिज्ञा, जन्मात त्याचं तोंडच नाही पाहणार म्हणाली. सहदेव हताश होऊन निराश होऊन माघारी आले, भगवंतांच्या समोर उभे राहिले. भगवंत म्हणताय, सहदेवा काय झालं, द्रौपदी आली का? सत्यभामा देवी म्हणतायत नाही आली. अहो तुमचं ठीक आहे, बाई माणूस आलाय, बाई माणसाच्या स्वागताला बाई माणसाने नको का यायला, माझं स्वागत करायला तरी यावं की नाही? चला म्हणाले. नाही म्हणाले भगवंत. काय झालं सहदेवा, का नाही येत आहे? वदे प्रभुला सहदेव देवराया हो, वदे प्रभुला बोल केला गेलाची फोलवाया हो, वदे प्रभुला. तुम्ही जे जे आश्वासन दिलं, जे शब्द दिले ते सगळे वाया गेले असं म्हणतेय ती. नाही येणार, तुमच्यावरच रागवली देवा. काय माझ्यावर रागवली? नकुला तू जा, द्रौपदीला घेऊन ये. नकुलानी जावं, त्यांच्याही बाबतीत तेच घडावं. द्रौपदी काही यायला तयार नाही, येणार नाही म्हणाली, येणार नाही. जसं सहदेव नकुलांकडून द्रौपदी यायला तयार नाही, तसं अर्जुन गालातल्या गालात एका बाजूला कोपऱ्यात उभं राहून हसायला लागले बरं. आणि अर्जुनांचं हसणं बघून भगवंत विचारतायत, अर्जुना वेळ काय, काळ काय, परिस्थिती काय, माझी बहीण माझ्यावर रुसली आणि तू हसतोस गालातल्या गालात, तुला वाटत नाही काही? अर्जुन म्हणाला, देवा हसू नाही तर काय करू, बायकोला आणता येत नाही, उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस, हा आली पाहिजे द्रौपदी, असं वजन पाहिजे म्हणाले. भगवंत म्हणाले, ओ वजनदार तुम्ही जा आणि तुम्हीच घेऊन या बरं द्रौपदीला, बघूया येते का तुमच्याकडून. अर्जुन दण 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 पावलं आपटत त्या क्रोधागाराच्या दिशेने आणि तार सप्तकात वरच्या टिपेच्या सुरातच विचारला, द्रौपदी चाल.
द्रौपदी म्हणते येणार नाही. ती ठामच होती. येणार नाही, येणार नाही काय लावलंय? भगवंत येऊन उभे राहिले दारात, त्यांचं स्वागत करायला तू येणार नाही म्हणतेस, विसरलीस? आ प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस. द्रौपदी चाल. द्रौपदी म्हणते येणार नाही. अगं द्रौपदी विसरलीस, आतापर्यंत त्यांनी केलेले उपकार विसरलीस, कृतघ्न झालीस द्रौपदी, लवकर उठ चल. द्रौपदी म्हणते येणार नाही. प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस. भेटाया तो आला सदनी, भेटाया तो आला सदनी, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस. भेटाया तो आला सदनी, पुरविली वस्त्रे सभेत जाने. आ पुरविली वस्त्रे सभेत जाने, तोच रणी यश दे प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस प्रमदे, प्रभुवरी का रुसलीस का रुसली का रुसलीस. द्रौपदी चल उठ. द्रौपदी म्हणते येणार नाही. कृतघ्नपणा करतेस म्हणाले द्रौपदी तू. आणि कृतघ्न हा शब्द ऐकला तसं घळ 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 अश्रू व्हायला सुरुवात झाली. द्रौपदी म्हणते हो मी आहे कृतघ्न, आहे कृतघ्न. भगवान गोपालकृष्णाला माझा भाऊ मानलं, माझा सखा मानला, निष्ठेने त्याची भक्ती केली. मी द्रुपद राजकन्या आहे द्रौपदी, याज्ञसेनी योजनगंधा नाव आहे माझं, यज्ञातून माझा जन्म झालाय. द्रुपद राजकुळामध्ये, द्रुपदाच्या पोटी, द्रुपद राजवाड्यामध्ये त्यांच्या राहिले, रमले, लहानाची मोठी झाले. सगळ्या राजसुखांचा उपभोग मी घेतला आणि तुम्हा पांडवांशी माझा विवाह झाला आणि वाट्याला दुःख आलं. सगळं दुःख हसत हसत स्वीकारलं, पचवलं. भर दरबारामध्ये झालेला अपमान सुद्धा सहन केला. केसांना धरून फरफटत आणलं होतं दुःशासनाने. दयेची याचना करत होती चौथ्या दिवशीची मी, दुःशासना माझ्या साडीला हात नको लावूस. केसांना धरून फरफटत आणलं. सगळा दरबार माझ्याकडे पाहत होता, सगळ्यांकडे दयेची याचना करत होती. रथी महारथी एकापेक्षा एक पराक्रमी वीर असलेले आपण सगळे खाली माना घालून बसला होतात. सगळं सहन केलं.
तुमच्याबरोबर अज्ञातवास स्वीकारला, वनवास स्वीकारला आणि आता निर्णायक क्षण आहे, आता धर्मयुद्ध आहे, धर्माचा विजय व्हावा ही अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यांनी मला शब्द दिला होता ना, सगळं सैन्य घेऊन येतो, म्हणून थोडी अपेक्षा करते 4 दिवस सुखाचे अनुभवायला मिळावेत, सगळं सैन्य घेऊन यावं. पण हा बघा, सगळं सैन्य नाही आणलं, रिकामा आला, सगळं सैन्य दुर्योधनाला दिलं. जन्मात त्याचं तोंड पाहणार नाही. आणि द्रौपदी रडायला लागली. तिचं रडणं बघून अर्जुन आल्या पावली माघारी. भगवंत म्हणाले, काय झालं, वजनदार गेला होतात, आली नाही द्रौपदी? देवा नाही येत आहे द्रौपदी, कोण आणणार हो द्रौपदीला? परिस्थिती अशी बिकट झाली की द्रौपदीला आली पाहिजे, तिचं सांत्वन भगवंत करायला बघतायत. ऐशी प्रेमाची ही जाती करी स्वार्थाविण प्रीती. भगवंत स्वार्थाशिवाय भगवंत भक्तावरतीही किती प्रेम करतो. द्रौपदी आली पाहिजे, कासावीस झालेत आणि अशा वेळी द्रौपदीला आणणार कोण? आणि मग आमचे भीम दादा उठले, भीमसेन. mahabharatातलं असं पात्र आहे, अशी व्यक्तिरेखा आहे, असं व्यक्तिमत्व आहे की लोकांनी असं समजावं, ज्यांच्याकडे भरपूर बल असतं त्यांचा वरचा मजला रिकामा असतो असं आपण बऱ्याचदा म्हणतो. पण mahabharatातला भीम आणि ते बलभीम, बुद्धिमत्तां वरिष्ठम, दोघंही, मारुतीराय सुद्धा आणि बलभीम भीम सुद्धा. भीमदादांनी सांगावं, मी आणू का द्रौपदीला? भगवंत म्हणाले, हो भीमा, तू द्रौपदीला घेऊन येशील, माझा विश्वास आहे तुझ्यावर. भीमदादा हुशार होते, म्हणाले मी आणतो, तुमचं हे भावा बहिणीचं बिघडलेलं प्रेम मी दुरुस्त करतो, मी सगळं नीट करतो, पण मला काय देणार, मला काय मिळणार त्या बदल्यात? भगवंत म्हणाले, भीमा तुला हवं ते माग, तुला जे हवं ते माग, मी तुला द्यायला तयार आहे. बघा देवा, नंतर माघार नाही घ्यायची, मी मागेन ते द्यावं लागेल. हो भीमा, सांग काय हवंय तुला? आणि भीमाने सांगावं, देवा द्रौपदीवर जेवढं प्रेम करताना तेवढं प्रेम माझ्यावर करा. ऐसी प्रेमाची जाती करी स्वार्थाविण प्रीती. द्रौपदीवर जेवढा जीव लावताना तेवढा मला लावा, तेवढं माझ्यावर प्रेम करा. कधी वाटतं का असं आपल्याला? भगवंत म्हणाले, भीमा अरे मी तुझ्यावरही तेवढाच प्रेम करतो. नाही, आमच्यावर 20 पैसे 40 पैसे असेल, द्रौपदीवर कसं बंदा रुपया आहे, तिच्यासाठी रडताय, तिच्यासाठी कासावीस होताय, ती येत नाही म्हणून इतकी जीवाची उलघाल होतीये तुमच्या, माझ्यावर तेवढं प्रेम करा. एक भक्त असं सांगू शकतो हट्टानी बरं का भगवंताला. भगवंत म्हणतात, जा भीमा, केलं तुझ्यावर तेवढंच प्रेम केलं, जा माझ्या द्रौपदीला घेऊन ये. आणि भीमदादा निघाले. नेहमीप्रमाणे ती गदा आहे खांद्यावर.
दण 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 पावलं आपटत. आणि त्यांचा तो आवेश बघितला आणि म्हणाले, ए भीमा थांब, ती गदा खाली ठेव, तू जाशील द्रौपदीला आणशील, पण मला चांगल्या परिस्थितीत बघायचंय तिला, द्रौपदीला मला नीट बघायचंय बाबा. भीम माघारी वळले आणि म्हणाले, देवा काळजी करू नका, आता ही गदा माझ्याकडे नेहमी असते, असणारच आहे, मी एक नाटक करणार आहे. म्हणाले देवा मी एक नाटक करणार आहे, मी असं सांगणार द्रौपदीला की या गदेने मी तुम्हाला मारणार आहे. बघा देवा लक्षात ठेवा, हे नाटक आहे, या गदेनी मी तुम्हाला मारणार आहे असं मी द्रौपदीला सांगणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. भगवंत म्हणले तू लक्षात ठेव, नाही तर मारशील आणि मग म्हणशील नाटक होतं. नाटकाची मला सवय चांगली आहे म्हणाले लहानपणापासून, नाटक काही मला नवीन नाही, जा द्रौपदीला घेऊन ये. भीमदादा निघाले आणि त्यांच्या ते येण्यावरनं आणि पावलांवरनंच द्रौपदीने ओळखलं कोण आलंय. आत्तापर्यंत जागची हल्ली नव्हती, आता म्हणाली जर आपण उठून उभे तरी राहिलो नाही ना तर उचलून केव्हा बाहेर नेतील आपलं आपल्याला कळायचं नाही, उभं राहूया म्हणून उभी राहिली. आणि कानावर शब्द पडले, द्रौपदी बरं केलंस, बरं केलंस म्हणाले, जन्मात त्याचं तोंड पाहणार नाहीस ना, नाहीतरी आहेच काय पाहण्यासारखं, वरून काळा तसा आतून काळा. सगळं सैन्य देऊन बसला दुर्योधनाला, रिकामे हात हलवत इकडे आलाय, न धरी शस्त्र करी मी वगैरे सांगतोय, गोष्टी सांगेन युक्तीच्या चार, काय उपयोग आहे. बरं केलंस द्रौपदी, जन्मात त्याचं तोंड पाहणार नाही, मी पण नाही पाहणार. द्रौपदी म्हणते आत्तापर्यंतचे आलेले सगळे आणि हे आपल्या पक्षातले हे दिसतायत बहुतेक, पण भीमदादा भगवान गोपालकृष्णांची निंदा करतायत तेही सहन होईना, तेही सहन होईना. काळजात चरकन वेदना झाली आणि भीमांना अजून अवसान चढलं. माघारी फिरली द्रौपदी आणि म्हणाली, काय म्हणालात, जन्मात त्याचं तोंड पाहणार नाही? अगं आहेच काय पाहण्याकरता, त्यापेक्षा असं करतो द्रौपदी, तूही ठरवलंयस ना पाहायचं नाही, मीही ठरवलंय. अगं पण तो असा आहे वेडा, आज नाही उद्या समोर येईल आपल्या आणि त्याला पाहावं लागेल आपल्याला, त्यापेक्षा आजच काय तो कार्यक्रम सगळा सोक्ष मोक्ष लावून टाकतो, ही माझी गदा घेतो आणि निकाल लावतो, संपवतो म्हणाले त्याला आजच्या आज. असं म्हटले आणि द्रौपदीच्या काळजात चरकन वेदना झाली. धावली द्रौपदी भीमांच्या दिशेने, पाय धरले, कृष्णाला मारू नका, माझ्या कृष्णाला मारू नका. अजून अवसान चढलो, कारण द्रौपदीला बाहेर आणायचं होतं. भीम पुढे चालतायत, द्रौपदी मागे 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 येते आणि सगळं लक्ष मागे, येते की नाही, येते की नाही, काही नाही म्हणाले, आज मारतोच, आज संपवतोच कृष्णाला. आणि असं करता करता अजून अवसान चढत गेलं भीमांचं. द्रौपदीला आणलं, द्रौपदी सांगते मारू नका, कृष्णाला मारू नका, कसाही असला तरी माझा भाऊ आहे तो, कसाही असला तरी माझा भाऊ आहे, मी माझं म्हटलंय त्याला, गोविंद आहे, माधव आहे, ऋषिकेश आहे, त्याला मारू नका. भीमांनी सांगावं नको ना मारू, काय अवस्था आहे द्रौपदीची. मेरे प्रभु से तुम न लरो री मेरे, प्रभु से तुम न लरो री मेरे, प्रभु से तुम न लरो री लरो री। आ आ आ आ री लरो री मेरे, प्रभु से तुम न लरो री. नका हो नका, माझ्या कृष्णाला मारू नका म्हणून द्रौपदी बाहेर आली. भीम दादांनी सांगावं, मारू नको ना द्रौपदी, मारू नको ना त्याला, मग त्याचे पाय धर आणि तुझ्यामुळे त्याच्यावर गदा उगारेन असं म्हटलं म्हणून माझेही पाय धर. द्रौपदीने क्षमा मागावी, भगवंतांच्या समोर जावं आणि भगवंतांनी सांगावं, द्रौपदी अगं वेडी की खोळी तू, सगळं सैन्य दुर्योधनाला दिलं, सगळं सैन्य दुर्योधनाला दिलं, रिकाम्या हाताने आलो याच्यासाठीच रागावलीस ना, पण वेडे विसरलीस, माझं प्रेम तुम्हा पांडवांवरती आहे, मी धर्माच्या बाजूने आहे, धर्माचा विजय व्हावा ही माझीही इच्छा आहे, त्यासाठीच तर माझा अवतार आहे. आणि माझी नारायणी सेना दुर्योधनाकडे जरी असली तरी ती माझी आहे, माझ्या शब्दाबाहेर कसं असेल सगळं, सगळा व्यवहार माझ्या परवानगीनेच होणार आहे, म्हणून युद्धात उद्या काय घडणार आहे सगळं आधी कळत होतं, त्यामुळे काळजी करू नको, आपलाच विजय होणार आहे. द्रौपदीचं सांत्वन या प्रसंगामध्ये भगवंतांनी केलं. ऐसी प्रेमाची ही जाती करी लाभाविण प्रीती. पंत महाराज हाच आशय मूळ पदामध्ये आपल्याला सांगतात. आ आ आ ऐसी प्रेमाची ही जाती, ऐसी प्रेमाची ही जाती, ऐसी प्रेमाची ही जाती, वा, ऐसी प्रेमाची ही जाती, प्रेमाची ही जाती ऐसी प्रेमाची ही जाती. निर्गुणाचा सगुण झाला, पंत भजनी रंगला. प्रेमाची ही जाती ऐसी प्रेमाची ही जाती ऐसी प्रेमाची ही जाती प्रेमाची ही जाती प्रेमाची ही जाती. पंढरीनाथ भगवान की. झालेली सेवा भगवंताच्या चरणी रुजू करूया.